आम्ही आमचं तन मन धन परिवारासहित बाहेर पडून आम्ही सीट निवडून आणल्याशिवाय या ठिकाणी या विकासासाठी, या शहराच्या प्रगतीसाठी आणि प्रभागाच्या विकासासाठी आम्ही शांत बसणार नाही. म्हणून हा जो पक्ष आहे एक निष्ठतेचा पक्ष आहे. हा पक्ष बाळासाहेबांचा आहे, हा पक्ष आनंद दिघे साहेबांचा आहे आणि हा पक्ष आमचे आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा आहे. म्हणून हा पक्ष जोपर्यंत या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निवडून आणणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. म्हणून आमची एकमेव निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
कारण तुमची लढत भारतीय जनता पार्टीसोबत आहे.
आमची लढत ही कुणाशी आहे नाही आहे आम्ही त्याची काही गणना करणार नाही. आमचा एकच ध्येय आहे, आमचा धनुष्यबाण हे संभाजीनगरचा बालेकिल्ला आहे. बाळासाहेबांच्या स्वप्नातलं हे संभाजीनगर आहे. हे संभाजीनगरची खिंड हा इथला मावळा लढून आणल्याशिवाय राहणार नाही आणि हा विजय हा खेचून आणणारच आहे. आम्ही कुणाबरोबर स्पर्धा करणार नाही. आम्ही हे बाळासाहेबांचं स्वप्न, शिंदे साहेबांचं स्वप्न हे पूर्ण करण्यासाठी मैदानात उतरलेलो आहोत.
कारण आज तुम्ही सत्तेत असताना हे 15 दिवसात पाणी भेटतंय. आता पाणी प्यायला 15 दिवसात भेटतंय, किती दिवसात पाणी येणार?
आमची सत्ता ही आजही आहे. आमच्या ज्यावेळेस या ठिकाणी आतापर्यंत नगरसेवक नव्हते, नगरसेवकापासून 15 वर्ष जवळपास वंचित होता शहर भाग. आता जेव्हा आमचे नगरसेवक होतील, महापौर होईल, तेव्हा जे जे या ठिकाणी सावंत साहेबांनी, आमच्या भुमरे साहेबांनी, आमच्या जंजाळ साहेबांनी स्वप्न या ठिकाणी शब्द दिले ते आम्ही पूर्ण करणार.
भारतीय जनता पार्टी दावा करते का महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचाच झेंडा फडकणार, याच्याकडे कसं बघताय आपण?
पुढचं भविष्य जे आहे ते आता गणित आम्ही त्याच्याबद्दल सांगू शकत नाही, पण आम्ही हे निश्चित सांगू शकतो की आमचे जे काही आदरणीय आमचं श्रद्धास्थान आहे आमचे एकनाथरावजी शिंदे साहेब, आमचे आदरणीय वंदनीय राजेंद्र जंजाळ साहेब हे पुढचं जे भविष्य आहे तेच ते ठरवणार आहेत आणि शिवसेना त्या माध्यमातूनच काम करणार आहे.
काय मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर गेलेला आहे?
या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, या ठिकाणी कचऱ्याचा प्रश्न आहे, या ठिकाणी गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा प्रश्न आहे. आज आम्ही बघतोय ज्यावेळेस आम्ही नगरच्या वार्डमध्ये काम केलं त्या ठिकाणी हिंदू लोकांना किती त्रास होता हे आम्ही बघितलेलं आहे. सोनेरी कॉलनी ते बाळकृष्ण नगर आज 10 वर्षापासून जंजाळ ठिकाणी पाणी देत आहेत, स्वतःच्या खिशामधून लोकांना पाणी पाजवत आहेत. त्यांचे ज्या काही विकास कामं जर बघितले, कोरोना काळात त्यांचं काम बघितलं आणि एका महिलेवर जे काही त्यांचे ते प्रस्तुतीची वेळ आली होती त्यांनी त्यांचं योगदान आहे. माझ्या मते इथले महिला, इथला नागरिक, इथला शिवसैनिक हे कदापि विसरू शकणार नाही.
आपलं नाव?
माझं नाव भाऊसाहेब बापूराव वाघमारे आहे. मी बजाज ऑटोचा युनियनचा माजी अध्यक्ष आहे व सावता परिषदेचा मराठवाडा उपविभागीय मी अध्यक्ष आहे.
यांनी सभा घेतली, नेमके काय मुद्दे होते आज पक्षप्रवेश केल्यानंतर तुमचे?
आमचे जे मुद्दे आहे, पाणी प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे आणि आम्ही मूळ बाळासाहेब ठाकरे यांचे शिष्य. त्यानंतर एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांच्या विचाराने प्रेरित होऊन आज मी शिवसेनेतून, उबाठा गटातून शिवसेनेत प्रवेश केला.
कारण आज हे तुमचे प्रभागामध्ये 22 मध्ये भारतीय जनता पार्टी सोबत तुमची पॅनलची लढत आहे, कशी पाहता याच्याकडे?
आम्ही 100% निवडून येणार, धनुष्यबाणच निवडून येणार.
काय मुद्दे घेऊन तुम्ही उपस्थित आहे?
पाण्याचा प्रश्न आहे, कचरा गाडी आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, रस्ते आहे, हे प्रश्न घेऊन आम्ही.
आपलं नाव?
विजय बापराव वाघमारे.
प्रवेश केलेला आहे. काय नेमकं तुम्ही पक्ष प्रवेश करण्याचं कारण काय?
बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचार आहे हिंदूसाठी आणि सर्वसाधारण जनतेसाठी काम करण्याची मला बाळासाहेब ठाकरे साहेबांची पहिल्यापासून विचारधारणा आहे. 80% समाजसेवा आणि 20% फक्त राजकारण या शब्दाला धरून आम्ही बाळासाहेबांच्या विचाराला गती देण्यासाठी आज आम्ही इकडे प्रवेश केला.
आपलं नाव?
जालिंदर अशोक शिरसाट.